नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे लक्ष्मी ट्रेडिंग कंपनीबद्दल. लक्ष्मी ट्रेडिंग कंपनीचं जे कर्ज आहे ते रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे सेटलमेंट करावी, तसेच या संबंधित लोकांच्या मिळकतीचा ताबा घेऊ नये यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नंदुरबारचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच संघटनेतर्फे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुधाकर मोगल, जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे, महिला जिल्हाध्यक्ष अनिता कोल्हे, मनीषा सोनवणे, उषा मोगल यांनी इशारा दिला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना या नाशिक आमची टीम या ठिकाणी नाशिक येथून या ठिकाणी नंदुरबार येथे आमचे संघटनेचे अधिकृत जिल्हाध्यक्ष म्हणून श्री प्रकाश मनोहर कलाल यांना या ठिकाणी यांनी आमच्याकडे मदत मागितली. त्यांनी 1 कोटीचं कर्ज घेतलं होतं. जवळजवळ त्यांनी सोयाबीन भरलं, परंतु सोयाबीनचे भाव कमी झाले आणि सोयाबीनचे भाव आज जर मार्केटमध्ये ICICI बँकेचे प्राधिकृत अधिकारी यांनी वसुलीचा दट्टा लावल्यामुळं त्यांना ते जर सोयाबीन आज मार्केटमध्ये विकलं तर 1 कोटीचा जवळजवळ त्यांचा लॉस होणार आहे. आणि म्हणून त्यांच्या अन्याय अत्याचाराची दखल घेऊन संविधानाने दिलेल्या कलम 54नुसार आम्ही या ठिकाणी येऊन त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध त्यांना मदत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. आज आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब नंदुरबार, माननीय पोलीस अधीक्षक साहेब नंदुरबार आणि माननीय प्राधिकृत अधिकारी साहेब ICICI bank यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि ही वसुली तात्काळ थांबली पाहिजे आणि त्यांना कमीत कमी सोयाबीनचे भाव जोपर्यंत वाढत नाही, सोयाबीनचा त्यांचा जो काही तोटा होणार आहे तो जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत सोयाबीन विक्रीपासून त्यांना दिलासा दिला पाहिजे, याच्यासाठी हे निवेदन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.